हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, खूप दिवसानंतर परत आणखीन मी आपल्या घरच्या कोंबड्यांचा व्हिडिओ केलेला आहे आणि भर दुपार झालेली आहे. टरबूज आणलं होतं घरी मी आणि ते खाऊन झाल्यानंतर म्हणलं की आपल्या कोंबड्यांना पण पार्टी देऊया. आणि मग भर उन्हामध्ये बिचारांना पण थंडगार आणि जास्त पाणी असलेलं टरबूज द्यायचा विचार केला आणि मग आजीला लगेच बोललो आपण टरबूज ठेवूया कोंबड्यांना. आणि तिला तर एवढीच गोष्टी हव्या असतात मित्रांनो, कुठलीही गोष्ट असेल तर ती कोंबड्यांच्या बाबतीमध्ये विचार करत असते. आणि हिच्याकडूनच हे कोंबड्या सांभाळण्याचं, कोंबड्या पाळण्याचं, कोंबड्याचा जो छंद आहे तो मला अनुवंशिकरित्या रिटर्न मला मिळालेला आहे मित्रांनो. का तर तिच्या काळामध्ये एवढी बऱ्यापैकी गरिबी होती तिची आणि त्यावेळेस पण ही कोंबड्या वगैरे सांभाळायची, कोंबडा मोठा करायची, विकायची, कोंबड्या कोंबड्या विकायची, अंडी विकायची आणि थोडंसं एक आपल्या संसाराला मदत होईल या गोष्टीनं हे कुक्कुटपालन करायचे मित्रांनो. शेतामध्ये जात असेल तर त्यावेळेसुद्धा ही डोक्यावर पिंजरा घेऊन जायची मित्रांनो, काड्यांचा पिंजरा, त्याच्यामध्ये तीन चार कोंबड्या राहायच्या आणि एक कोंबडा राहायचा आणि ते खळ्याच्या बाजूला ती पिंजरा ठेवायची. जो आपल्याकडे पिलं कोंडवण्याचा पिंजरा होता लाकडी, तसा पिंजरा किंवा तशा टाईपची टोपली मित्रांनो, त्या टोपलीमध्ये तीन चार कोंबड्या आणि एक कोंबडा घेऊन जायची आणि खळ्याच्या बाजूला दाणे वगैरे पडलेले असायचे तर ते दाणे ती खाऊ घालायची मित्रांनो. तर एवढ्या अशा गोष्टीमधून तिनं कुक्कुटपालन केलेलं आहे आणि ती गोष्ट माझ्यापर्यंत आलेली आहे आणि आता आपण खूप छान प्रकारे करतो. आणि आत्ता पण मित्रांनो तिला कुक्कुटपालनामध्ये या कोंबड्यांना खाऊ घालण्यामध्ये इतका आनंद येतो ना, खूप म्हणजे खूप. मी इतकं जास्त करत नाही पण ती जास्त या पक्ष्यांना करत असते, प्रत्येक वेळेस पक्ष्यांचा विचार करत असते मित्रांनो. घरात आई नसेल तर चोरून गहू, ज्वारी, तांदूळ टाकत असते मित्रांनो. एवढी आमची आजी पक्ष्यांबद्दल म्हणजे जास्त क्युरियासिटी आहे तिला आणि आवडसुद्धा आहे. तर आपली ही मैना, हिला मी आता अंड्यांवरती बसवलेलं आहे. खूप दिवसानंतर विचार केला बसवूया म्हणून आणि मग छानपैकी अंडे ॲक्सेप्ट केले आणि हिचा रिझल्ट तर शंभर टक्के खूप भारी असतो. खूप क्वालिटीची कोंबडी आहे मित्रांनो. माझ्या इकडे इकडे तीस ते पस्तीस अंडे घालणारी ही कोंबडी, जास्त पिलं काढणारी कोंबडी ना, एकदम स्वभावाला पण खूप सुंदर, चांगल्या स्वभावाची, एकदम मस्त अशी कोंबडी, उंच पायाची, उंच मानेची. आणि हिच्या अंड्यांमधून पिलं जे निघतात ते खूप क्वालिटीचे पिलं निघतात मित्रांनो. अशी ही आपली खूप खणीची मोठ्या कोंबडी, मोठ्या मानेची, उंच पायाची, उंच मानेची अशी खणीची कोंबडी प्युअर गावठी लाईनमधली असणारी ही आपल्याकडे आहे. तिला अंड्यांवरती बसवलेलं आहे मित्रांनो. आणि तिला उन्हाळ्याचा जरा त्रास होऊ नये म्हणून हे टरबूज वगैरे मी खाऊ घालत होतो. काय आहे ना, पक्षी उन्हामध्ये लाकत असतात, ऊन लागत असतं मित्रांनो आणि सतत पाणी तरी किती पिणार मित्रांनो. मग विचार केला की हे आपण टरबूज देऊया. आणि तुम्ही तुम्ही सुद्धा मित्रांनो जर तुमच्याकडे पक्षी असतील तर टरबूज खाऊन झाल्यानंतर ज्या ह्या साली असतात सेम अशा साली आणि खरबूज पण खाल्ल्यानंतर अशा साली मित्रांनो, टरबूज आणि खरबुजाच्या साली आपल्या पक्ष्यांना टाकत जावा दुपारच्या वेळेला मित्रांनो. त्यामुळे काय होतं, त्यांच्या बॉडीमध्ये खूप मुबलक प्रमाणामध्ये पाणी राहतं आणि त्यामध्ये ज्या विटॅमिन्स आहे विटॅमिन्स आहेत तर ते विटॅमिन्स पण आपल्या पक्ष्यांच्या शरीराला लागतात मित्रांनो. आणि बॉडी हायड्रेट राहते, डिहायड्रेशन होण्याची धोका टाळ टळतो मित्रांनो. आणि पक्ष्यांना हीट स्ट्रोक वगैरे येण्याचा धोका टळतो आणि पक्षी मरण्यापासून वाचतो मित्रांनो. तर यासाठी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या गोष्टी तुम्ही शंभर टक्के नक्की करा.
आणि दुसरी गोष्ट, जर हिरवळ असेल तर सगळ्यात भारी. हिरवळ हिरवळ असल्यानंतर पण त्यांच्या बॉडीमध्ये पाण्याचं प्रमाण चांगलं राहतं, ते हिरव्या गवताचे पातं वगैरे खात असतात. जर नसेल तर हायड्रोपोनिक तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, मक्याचे कणसं, मक्याचे दाणे किंवा ज्वारीचे दाणे भिजवायचे आणि त्यांना अंकुर आणायचे आणि मग ते अंकुर आलेले एक दहा दहा दिवसाचे अकरा दिवसाचे अंकुर, ते अंकुर कट करून मग ह्या पक्ष्यांना खायला द्यायचे. तर असं पण करता येतं मित्रांनो. आणि त्यामुळे काय होतं, पक्ष्यांमध्ये हीट स्ट्रोक वगैरे येणार नाही, विटॅमिनची पण चांगली त्यांची झीज भरून निघते, अंडी पण पक्षी घालेला आणि चांगलं ग्रोथ पण करेल. कसं असतं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये इकडे तरी काहीच आम्हाला हिरवळ नाही मिळत मित्रांनो. आता पाऊस पडल्यानंतर लगेच हिरवं होतं सगळीकडे, पण आता सध्या काही नाही. त्यामुळं हॅ हायड्रोपोनिक एक चांगला पर्याय आहे मित्रांनो. तसे तुम्ही पक्ष्यांना आपल्या देऊ शकता मित्रांनो. तर तुम्ही नक्की करा. आणि यातले पक्षी आपण विक्रीसाठी काढलेले आहेत कोंबडे, तेराशे रुपये सांगितलेली आहे किंमत. आता पुढे आणखीन पंधराशे होऊ शकते त्यांचं चांगलं वेट वगैरे वाढल्यानंतर आणखीन, पण सध्या तरी आपण तेराशे रुपये ठेवलेले आहेत. तर जर तुम्हाला हवे असतील तर नक्की तुम्ही ऑर्डर करू शकता आणि मी तुम्हाला हे पक्षी नक्की देईन. जे आहेत ते चांगल्या क्वालिटीचे पक्षी शंभर टक्के मिळतील मित्रांनो. आणि इकडे आपण दुसरी मैना बसवलेली आहे अंड्यांवरती, हिला पहिल्यांदाच अंड्यावरती बसवलं. आता बघू हिचा रिझल्ट कसा येतो काय नाही ते. आणि अंड्यावर बसवल्यानंतर इकडे जोरदार पाऊस पण झाला होता, तर रिझल्ट बघू मित्रांनो कसा होतो. तो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.